नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. निरोप घेतो देव आता आज्ञा असावी, चुकले काही आमचे तर क्षमा असावी. बऱ्याच घरात दीड दिवसाचा गणपती असतो, काही घरात पाच दिवसाचा गणपती असतो, काही घरांमध्ये सात दिवसाचा असतो, तर काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना केलेली जाते, सेवा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्तीची जी काही प्राणप्रतिष्ठा आहे त्याचे प्राण म्हणजे जेव्हा आपण मूर्तीमध्ये प्राण आणतो आणि जेव्हा मूर्ती विसर्जन करत असतो तेव्हा विसर्जनाचा सुद्धा एक मंत्र असतो. मूर्तीतले जे काही प्राण आहेत ते आपल्याला काढायचे असतात आणि गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचं असतं, कारण जोपर्यंत आपण प्राण काढत नाही तोपर्यंत ती एक मूर्ती असणार आहे. ज्या पद्धतीनं मूर्तीमध्ये प्राण आणल्याशिवाय त्यांच्यामध्ये देवत्व येत नाही, त्याचं त्याच पद्धतीने मूर्तीला आपल्याला त्याच पद्धतीने मूर्तीला आपल्याला मूर्तीमधले प्राणसुद्धा काढायचे आहे. त्यानंतरच त्याचं आपल्याला विसर्जन करता येतं. आता विसर्जनाचा एक मंत्र आहे, तो कुठला आहे आणि ते म्हणजे काही पूजेचं सामान त्याचं काय करायचं, त्या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचं आहे त्या दिवशी प्रत्येकाने घरातल्यांनी उपलब्ध असणं महत्त्वाचं आहे. आणि अगदी एखादा नसेल तर समजा बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या घरातील कर्त्या व्यक्तीने गणपती बाप्पांची स्थापना केली होती, मग आम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीतला देव पण काढून घेऊ शकतो का? हो. आता पुरुषांनीच करायचं असं काही नाही बरं का, तर महिला जर असेल तर त्यांनीही ते करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठला पण चालेल, तुमच्याकडे घरात ज्या जे उपलब्ध असेल ते, ती समई असू दे, दिवा असू दे, प्रज्वलित करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत त्या ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्थात आपल्याला जे काही मोदक आहे ते करायचे आहेत, वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता प्रत्येक गावात ना, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावांमध्ये समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी पहिल्या दिवशी जो स्वयंपाक बनवला जातो तोच शेवटच्या दिवशीसुद्धा बनवला जातो, म्हणजे निरोप देण्याच्या दिवशीसुद्धा बनवला जातो. पण तुमच्या घरात जी पद्धत असेल तीच तुम्ही करावी. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पा ना आपण त्यांचे प्राणप्रतिष्ठा केली आहे. मग गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेला आहे, तर अर्थात आपल्याला ते प्राण काढायचे आहेत. तर मग कसं काढायचं आहे तर ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असताना गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण केले त्याच पद्धतीनं आपल्याला अर्पण करायचे आहेत. आता समजा श्रीमत महागणाधिपतये नमः विलेपनार्थ चंदम समर्पयामी, म्हणजेच हे गणपती बाप्पांना म्हणायचे, गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. नंतर श्रीमत महागणाधिपतये नमः अलंकार्थ अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुमकुम सौभाग्यद्रव्यधम समर्पयामी. म्हणजेच काय, गणपती बाप्पांना म्हणायचे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. श्रीमत महागणाधिपतये नमः ऋतुकालात पुष्पम समर्पयामी असं म्हणायचे की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. श्रीमत महागणाधिपतये नमः धूपम अर्घयामी, म्हणजेच काय ते गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप अर्पण करत आहे. आणि श्रीमत महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी, म्हणजेच काय की गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप दिव्याने ओवाळत आहे. आणि आता बघा, ज्याने हे संस्कृतमध्ये म्हणणं शक्य नसेल त्यांनी म्हणावं, नाही तर मराठीत म्हटलं तरीही चालेल. गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. असं तुम्ही मराठीत म्हटलं तरीही परमेश्वराला कळतं, म्हणजे समजतं. तर आता हे सगळं म्हणून झाल्यावर आपल्याला जो काही तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांसाठी बनवला आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. मग त्यांच्यामध्ये मोदक आले, मिक्स भाजी आली, जी तुमच्याकडे परंपरा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणजे जो काही नैवेद्य तुमच्याकडे बनवला जातो तो तुम्हाला गणपती बाप्पांना इथे अर्पण करायचा आहे. चौकोनी मंडळ करायचं आणि नंतर त्याच्यावर नैवेद्य ठेवायचं, नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आपल्याकडे जो काही नैवेद्य बनवला जातो त्या नैवेद्याचं आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. <clears throat> नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीचे पान आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांना आपण नैवेद्याला ठेवत नाही, पण नैवेद्य म्हणता आपण त नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला ओम प्राणायन स्वाहा, ओम अपायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदायन स्वाहा, ओम समायन स्वाहा, ओम ब्रह्मे अमृतायण स्वाहा हे असं म्हणायचं आणि गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता बघा, सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी आपण आचमन केलं आहे, परत आपल्याला आचमन करायची गरज नाही. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की ज्या पद्धतीने आपण पहिल्या दिवशी आ आचमन करतो त्याच पद्धतीनं आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशीसुद्धा आचमन करायचं असतं. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे करून झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि आता आरती वगैरे करून झाले की मंत्रपुष्पांजली गणपती बाप्पांची करून झाली की मग घरात जो कोणी करता असेल किंवा जर कोणी काही कामानिमित्त बाहेर गेलं असेल तर स्त्रियासुद्धा हे करू शकता, पण घरातल्या कर्त्या व्यक्तीने केलं तर अतिउत्तम. तर काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये अक्षता घ्यावी. अक्षता हातात घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अक्षता अर्पण करायच्या आधी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र तुम्हाला वरती स्क्रीनवरती फ्लॅश होत असेल तर त्या मंत्राचा अर्थ काय होतो, हे देवता किंवा हे गणपती बाप्पा, तुम्ही माझी पूजा स्वीकारा, माझ्या मनातल्या माझ्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजेच काय, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीतले जे काही प्राण आहे ते आपण काढले आहेत. आणि हे म्हणून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती अलगद थोडीशी हलवायची आहे किंवा थोडीशी उचलून परत खाली ठेवायची आहे. आणि सगळ्यांनी म्हणायचं गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, हे आपल्याला आपल्याला म्हणायचं आहे. आणि ही गर्जना करायची आहे बरं का. आता हे करून झाल्यानंतर जे काही बाकीचं सामान आहे त्याचं काय करायचं, तर प्राण काढल्यावरच त्या गणपती बाप्पांचं विसर्जन मूर्तीचं होतं. मग आपल्याला विसर्जन करायचं असतं ते अर्थात जर तुम्ही तुमच्याकडे शाडूची गणपतीची मूर्ती असेल तर आपल्यासारखीच तर नक्कीच तुम्हाला ते घरात करायचं असतं. आणि जर तुमच्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिसची असेल तर तुम्ही ते बाहेर जाऊन करू शकता. स्वच्छ ठिकाणी, चांगल्या ठिकाणी तुम्हाला ते विसर्जन करायचं आहे. पण गणपती बाप्पांबरोबर काही ठिकाणी शिदोरी देण्याची देखील पद्धत असते. तर मग तुमच्याकडे जी शे शिदोरीची पद्धत असेल ते फक्त तुम्ही मूर्ती विसर्जन करतो त्या पद्धत त्यांच्यासोबत द्यायचं आहे. ज्या काही वस्तू आहेत ना तर त्याचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. तर आता बघा, आपले गणपती बाप्पांचं विसर्जन करून झाल्यावर आपली जी मूर्ती असणार आहे तर तीसुद्धा म्हणजे तुम्ही इकडे ती सुपारी ठेवली असेल किंबहुना आपल्या घरातली मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्ही अभिषेक करून घ्यावा. मग ती मूर्ती जागेवर ठेवावी. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांच्या बरोबर तुम्हाला द्यायचा आहे. आणि जे काही नागवेलीची पानं आहे, जे काही तुम्ही ठेवलं आहे म्हणजे फळं किंवा खारी खोबरं जे काही ठेवलं आहे ते पण तुम्हाला द्यायचं आहे सोबत गणपती बाप्पांच्या. आता काही ठिकाणी दिलं जातं तर काही ठिकाणी दिलं जात नाही. पाच फळं जी आहेत ना तर ती सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या बरोबर द्यायची. काही ठिकाणी असं असतं की रोज गणपती बाप्पांची फळं बदलली जातात आणि रोजच्या रोज त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि काही ठिकाणी असं असतं की रोज त्यातलं एक एक फळ कापून सगळ्यांना गणपती बाप्पांना दाखवून मग नैवेद्य सगळ्यांना ते वाटलं जातं. म्हणजे दहा दिवस ती फळं ठेवली तर ती खराब होऊन जातात ना, मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही नैवेद्य म्हणून प्रसाद सर्वांना दिला तर अतिउत्तमच. दहा दिवस गणपती बाप्पांना जो काही नैवेद्य आपण ठेवतो, अर्पण करत असतो, तर तो सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांबरोबर द्यायचा आहे, जो मी एका डब्यामध्ये असं भरून देते. मेन म्हणजे जे काही तांदूळ आहे तर ते तांदूळसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या बरोबर द्यायचे आहेत. म्हणजे कळसातलं पाणी जे आहे ना तर त्या पाण्याचं काय करायचं, तर कळसातलं पाणी जे आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे आणि नंतर उरलेलं पाणी ना ते कुठल्या तरी एखाद्या झाडाला तुळस सोडून अर्पण करायचं आहे. जे काही नागवेलीची पानं वगैरे आहेत ना तर ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये जाऊन द्यायचे आहे. आपण पत्रीचा सुद्धा वापर केला होता तर ती पत्रीसुद्धा आता आपल्याला निर्माल्यात टाकायची आहे. आणि जे खाली तांदूळ आहे तर इथे तांदूळही तुम्ही थोडेसे पक्षाला टाकू शकता, बाकी तुम्ही सर्व स्वतः आपल्या घरामध्ये घेऊन म्हणजे घरात वापरण्यासाठी घेऊ शकता. आता ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण एक रुपयाचं ना नाणं आणि सुपारी टाकली होती कलसामध्ये, तर ती तुम्ही स्वच्छ करून नंतर जेव्हा कलश स्थापना करणार असाल त्यावेळेससुद्धा वापरू शकता. त्यातला एक रुपयासुद्धा तुम्ही नंतर वापरू शकता. आणि जो काही तो नारळ तुम्ही कलसामध्ये मांडला तर तो फोडून तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना खायला द्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी बाहेर जातो तेव्हासुद्धा तो नारळ फोडला जातो आणि प्रसाद म्हणून आपण ते सगळ्यांना देऊ शकतो, आपणही ग्रहण करू शकतो. आता बघा, गणपती बाप्पा जेव्हा आपण विसर्जन करत असतो, विसर्जनाला जेव्हा जात असतो ना तेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो तेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरीसुद्धा सूक्ष्म रूपामध्ये ते आपल्या घरामध्ये असतात. म्हणून जेव्हा आपण हे सगळं विसर्जन करतो तेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती तेव्हा लगेच ते मखर किंवा जी काही सजावट आहे ना ती काढून घ्यायची घाई अजिबात कोणी करायची नाही आहे, कारण सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान असतात. मग अशा वेळेस तुम्ही लाईटिंगसुद्धा आपल्या चालू ठेवायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल किंवा गणपती बाप्पांच्या वेळेस जो दिवा तुम्ही लावला आहे सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे तो दिवा किंवा समई जी असेल तीसुद्धा तुम्ही रात्रभर तेवत ठेवायची आहे, याची काळजी घ्यायची आहे, ती तेवत राहील, कारण अर्थात गणपती बाप्पा त्या दिवशीसुद्धा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असतात. आपण जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जातो तेव्हा जे जानवं जोड आहे ना ते कापसाचं वस्त्र, तर ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या सोबत त्या विसर्जनासाठी द्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी देता, कारण आजकाल मूर्ती दानही केली जाते. मग अशा वेळेस ते तुम्हाला माती देतात किंवा मग थोडंसं एक दगड वगैरे देतात, तर मग ते तुम्ही तिथे ठेवायचं आहे. आणि विसर्जन करून आल्यानंतरसुद्धा तुम्हाला इथेच गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची असते. आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवरचे जे खाली तांदूळ ठेवलेले आहेत ना, तर ते अक्षता म्हणून तुम्ही थोडेसे धान्यात आपले जे धान्य आहे त्यामध्ये टाकू शकता, बाकीचे तुम्ही पक्ष्यांना टाकायचे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अर्थात जे लोक शाडू मातीच्या गणपतीचं घरातल्या घरात विसर्जन करता करणार आहेत ना, तर त्यांनी काय करायचं आहे तर बघा, त्यांची मूर्ती घरातच विसर्जन होणार आहे. म्हणजेच मग त्यांना इथे काही ठेवायची गरज नाही, कारण आपली मूर्ती आपल्याच डोळ्यासमोर आपल्याच घरामध्ये ती विसर्जन होणार असते. मग त्यांना असं वेगळं काही करायची गरज नाही आहे. पण या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना बाप्पांचा बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आणि गणपती बाप्पा येऊन आपल्या प्रत्येकाच्या घरात तीन चार दिवस झालेले आहेत आणि कधी म्हणजे लवकरात लवकर अनंत चतुर्दशी येईल आणि आपल्याला समजणार सुद्धा नाही. हे दहा दिवसातले तर तीन दिवस आज गेलेच, फक्त राहिले ते सात दिवस. या सात दिवसांमध्ये जास्तीत जास्त गणरायाची तुम्ही सेवा करा, गणपती अथर्वशीर्षचे पठण करा, जेवढं जास्ती शक्य होईल तेवढी जास्त सेवा करा. घरात शांतता कशी राहील याची काळजी घ्या. अर्थात आपल्या घरामध्ये पाहुणे स्वरूपात साक्षात गणपती बाप्पाच आलेले आहेत, मग त्याची पूजा आणि त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. पण जेव्हा गणपती बाप्पांचं बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहेत, अर्थात ते फक्त तुम्हाला मला आणि फक्त सुख देणार आहेत आणि जे काही दुःख आहे, ते जे काही संकट आहेत, जो काही त्रास आहे ते सगळं घेऊन जाणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त गणरायाची सेवा करायला चुकवू नका. तर आजच्यासाठी फक्त इतकंच आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि मग इथे व्हिडिओला थांबते. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.